Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. आज 13 एप्रिल, पाहूयात राज्यातील हवामानाचे आत्ताचे अपडेट्स. राज्यात मागच्या 3 दिवसापासून अनेक भागांमध्ये वादळी पाऊस, गारपीट होत आहे. अशातच आता आणखीन 15 एप्रिलपर्यंत राज्यावरील अवकाळी पावसाचे संकट कायम राहणार असल्याचे भारतीय हवामानशास्त्र विभागाने म्हटले आहे. राज्यात पावसाला कारणीभूत ठरत असलेले महत्त्वाचे कारण म्हणजे सध्या महाराष्ट्राच्या परिसरावर समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्रीय वाऱ्याची स्थिती कायम आहे. हे वारे प्रामुख्याने बंगालच्या उपसागराहून येत असून त्याचवेळी पश्चिमेकडील अरबी समुद्रात देखील चक्रीय वाऱ्याची स्थिती कायम आहे, ज्यामुळे राज्यात सध्या दोन्ही बाजूने येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे कमी दाब क्षेत्र तयार झाले आहे. या कमी दाब क्षेत्रामुळे आजही राज्यातील 18 जिल्ह्यात जोरदार तर 4 जिल्ह्यात हलक्या वादळी पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज राज्यातील जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सांगली या जिल्ह्यात हलक्या तर सोलापूर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे.